या ड्रिंक ड्रिंक खातो या चार्जिंग, करतो या ड्रिंक ड्रिंक खातो या चार्जिंग, तरुण पिढीला पडली भूल. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल.
नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं.
रात्री गोधडीत लपून करतात चॅटिंग, पोरीना पोर लावतात शेटिंग,
पोरीनं पोर लावतात सेटिंग, पोरीनं पोर लावतात सेटिंग.
बघाव तेव्हा फोनवर वेटिंग, गावाबाहेर करतात भेटिंग,
गावाबाहेर करतात भेटिंग, गावाबाहेर करतात भेटिंग.
चित्र विचित्र व्हिडिओ फोटो, चित्र विचित्र व्हिडिओ फोटो बघतात पाडून डोळ. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल.
नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं.
चार चौघात हे कधीच नसतात, एकटेच कोपऱ्यात बसलेले दिसतात,
एकटेच कोपऱ्यात बसलेले दिसतात, एकटेच कोपऱ्यात बसलेले दिसतात.
वेड्यासारखे हसताना दिसतात, तरुण पोर इथंही फसतात,
तरुण पोर इथेही फसतात, तरुण पोर इथेही फसतात.
एकीला हाय हाय दुसरीला बाय बाय, एकीला हाय हाय दुसरीला बाय बाय, अति तुलू जानू बोल. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाल.
नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वालं.
करतो या ड्रिंक ड्रिंक खातो या चार्जिंग, करतो या ड्रिंक ड्रिंक खातो या चार्जिंग, तरुण पिढीला पडली भूल.
भूत हे जन्माला आलं इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाला. नवीन भूत हे जन्माला आलं इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाला. नवीन भूत हे जन्माला आलं इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाला. नवीन भूत हे जन्माला आलं इंटरनेट फेसबुक व्हाट्सअप वाला. फेसबुक व्हाट्सअप वाला.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता गणपती बाप्पाचा सीझन येतोय जोरात आणि त्याची सर्वत्र प्रॅक्टिस चालू. कोकणातल्या प्रत्येक खेडोपाड्यात, गावात हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गणपतीत हे गाणं प्रत्येक घराघरात वाजलं पाहिजे. खूप इंटरेस्टिंग गाणं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आणि या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला, कोकणातल्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून सर्व नवीन प्रेक्षकांनी सपोर्ट करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, अ, कोकणातल्या सर्व घराघरात हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून हे गाणं आपल्या कोकणातल्या सर्व खेडोपाड्यात, गावात पुन्हा एकदा नव्याने वाजेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास तुमची रजा घेतो. बाय बाय सगळ्यांना. अ, कोकणात गणपतीसाठी जाण्यासाठी सर्वांना शुभेच्छा. सावकाश जा, काळजीपूर्वक जा, काळजीपूर्वक या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.